बाहेर तव्याच्या पाटीसारखा अंधार पडला होता. अंधारात काजवे लुकलुकत होते. काजव्यांचे थवेच्या थवे छपराबाहेर हिंडत होते. बाबळीच्या झुडपाभोवती, उसाच्या रानाभोवती, बांधाभोवती काजवेच काजवे चमकत होते आणि त्या हिरव्या प्रकाशानं अंधार उजळल्यासारखा वाटत होता. वर गडद निळ्या आभाळात चांदण्यांच्या टिकल्या चमचमत होत्या. एक पांढरा धुसर ढग खिळे मारल्यासारखा एका ठिकाणी निश्चल होता. बाहेर उसाचं रान वाऱ्यानं सळसळत होतं. धावेवरच्या जांभळींच्या पानांची सळसळही त्यात मिसळत होती. केळीच्या बागेतून दोन तीन धनछड्यांचा आवाज उठत होता आणि घर वजा असलेल्या त्या छपराच्या भगदाडातून वारा सू सू करीत वाहत होता. त्यामुळे अंग काकडून जात होतं. दातावर दात आपटत होता. मेढीच्या कोंबाऱ्याला अडकवलेला कंदील भगभगत होता. वाऱ्याची लाट येईल तशी त्याची ज्योती वर खाली होत होती. अशा या कमी अधिक उजेडात आबाचा चिंताक्रांत चेहरा स्पष्ट दिसत होता. चुलीपुढं तानी पोरं मांडीवर घेऊन बसलेली त्याची बायको दातखिळी बसल्यागत गप्प होती. छपराच्या भसक्यातून वाऱ्याची एक अवकळ लाट आत आली. कंदील भक्कन गेला. तशी आबाची बायको भानावर आली. चुलीवर काड्याची पेटी शोधू लागली. तसं गुडघ्यात मान घालून बसलेल्या आबानं तोंड उघडलं. अगं काय हुडीकतीयास आता? कंदील लावते. असू दे आता. कंदिलानं सांगितलंय काय ते. आता वाट बघण्यात अर्थ नाही. अपशकून हाय ह्यो. अव असं का बोलता? तात्या गेले ती नव पोरीला आणायला. मोकळ्या हातानं याचं नाही तिथे. पोरीला घेऊन आल्या बिगा राहायचं नाही ती. आबानं थोडा खाकरा काढला. तिथंच बसून त्यानं उशीचा अंधार निहाळला. कंदील गेल्याबरोबर डोळ्यासमोर जो दाट काळोख दिसत होता तो विरत गेला. बाहेरचा उजेड चोर पावलांनी आत आला. चार पाच काजवेही आत फिरू लागले. डोक्यावरच्या सुट्या भागातून चांदण्या दिसून येऊ लागल्या. जांभळींच्या पानांची सळसळ अधिकच जाणवू लागली. बागेतल्या धनछड्यांचा आवाज उगीचच कर्कश वाटू लागला. छपराच्या मागच्या पांदीनं कुणाची तरी गाडी वाजत आली म्हणून आबा उठला. मेढीचा आधार घेऊन ताठ उभा राहिला आणि त्या अंधारातच बाहेर निघाला. चुलीपुढं बसलेल्या बायकोनं काळजीनं विचारलं, आव आता अंधारात कुठं निघालासा? अगं बघतो की गाडी कुणाची हाय ते. व्हय, गाडीनं आणायला ती काय नांदून याची हाय? पळवून नेलेली पोर गाडीन कशी येईल?
आबानं काहीच ऐकलं नाही. तो सरळ छपराबाहेर आला. अंगाला थंड वाऱ्याची झुळूक लागली. लगेच त्यानं कानाच्या चोब्यावर पटका ओढला. धोंड्यांना ठेचकाळत तो छपरामागे आला. डोळे फाडून त्यानं अंधारात पाहिलं. गाडी जवळ आली. बैलांचे चाळ स्पष्ट ऐकू येऊ लागले आणि त्या घाणेरीच्या केकताड्याच्या झुडपांनी गजबजलेली निपचित पडलेली पानं बैलांच्या चाळांनी जागी झाली. करंजाच्या झाडाचा वाळा पाला तुडवीत बैलगाडी जशी आली तशीच उधळत गेली. पांढरी बैलं पांदीला क्षणभर दिसली आणि पुन्हा अदृश्य झाली. गाडीच्या कण्याचा आवाज, गाडीवानांचे बोलणे, चाळांचा आवाज बराच वेळ येत राहिला आणि पुन्हा सावकाश विरत गेला. घोंगड्याची भाळ नीट घेऊन आबा बाहेर आला तसा आत गेला. गोदडीवर बसला. चवड्यावर बसून उगीचच कोठेतरी पाहत राहिला. विजत चाललेल्या निकाऱ्यात आबाच्या बायकोनं रानखांड खुपसलं आणि फुकारीनं ते आत ढकलीत विचारलं, कुणाची व गाडी? काय वळाकली नाही ग, शेळक्या पिळक्याची असल, असं आबानं तुटक उत्तर दिलं आणि तो डोळे झाकून गुडघ्यावर कपाळ टेकून विचार करीत राहिला. भोवतालचं जग विसरून गेला. आता त्याला मागची आठवण झाली आणि तो आठवू लागला. पोरीचं लगीन करायचं नक्की ठरवलंय का? मग उगीचच तंगड्या तुडीत गेलतो होय स्थळं बघायला. अरे तसं नव्ह, पोरगी अजून लहान हाय, शिकतीया, तिला मास्तरीन करायची म्हणतूस म्हणून म्हणतो. आता चालून आल्यालं कशाला सोडा, जमलं तर बेसच, नाहीतर हायच की आपलं. बर, स्थळ कसं हाय? बेस हाय. पोरगा झाक हाय. पाहुणं कवा येतो म्हणते ती? येतील ह्या आईतवारी. भूतकाळात शिरलेला आबा भानावर आला. त्याला ते सोसवेना. तशी त्यानं मानवर उचलली. उगीच चुलीकडं पाहत राहिला. चुलीत भडभडीत जाळ करून बायकोनं काहीतरी शिजवत ठेवलं होतं. तिकडे डोळे लावून पाहत त्यानं विचारलं, होय, चुलीवर काय ठेवलं सानिक? तांदूळ ठेवली ती मुठभर. घासभर खाशीला का नाही? आता कशाचा घास खातोय? आपल्या हातानं पोरीचं वाटूळ करून बसलो. आबाला पुढं बोलवेना. आलेला दुःखाचा कड आवरीत आबा गप्प झाला. त्याच्या बायकोनं डोळे पुसले. तिला काही बोलवेना. तसा तो पुन्हा मान वळवून बाहेर पाहू लागला. चांदण्या वरवर सरकत होत्या. त्यांचा प्रकाश आबाच्या डोळ्यांना खुपत होता. काजव्यांचा निळा प्रकाशही आबाला सहन होत नव्हता. उसाच्या रानांची सळसळ ऐकू येत होती. रातकिड्यांचा आवाज कानात घुमत होता. आबा उगीचच बाहेर नजर लावून बसला होता. लांबनं एक कंदील येत होता. अंधारात तो कंदील अधिकच प्रकाशत होता.
तसा आबा पुन्हा उठला. घोंगड्याची भाळ अंगाभोवती चापून घेत तो बाहेर आला आणि गारठ्यात उभा राहिला. मांडीवरच्या तान्ह्या पोरीला पाळण्यात टाकून तीही उठली, तशीच बाहेर आली. पदर छातीशी घट्ट लपेटून घेत तिनंही त्या दिशेनं पाहिलं. इकडंच कोण येतंय वाटतं. तात्या येत असल एकवार. तात्या. कंदील कुठला आणतेली ते? अगं घेतला असेल कुणाचा तरी वस्तीवरनं. असे बराच वेळ दोघे उभे राहिले. कंदिलाचा तांबडा ठिपका अधिक उजळ दिसू लागला. हवेत तरंगत तो ठिपका जवळजवळ येत होता. नवरा बायको दोघंही अंधारात डोळे फाडून पाहू लागले. कंदिलाशिवाय काहीच दिसत नव्हतं. तेव्हा आबाची बायको पुढं म्हणाली, आणि कंदिलाच्या मागं कोणतरी दिसतंय व. दिसतंय? आबानं स्वर उंचावून विचारलं. होय. ते कुठं? आबाच्या बायकोनं त्या दिशेला बोट केलं. आव ते काय, सरळ कंदिलाच्या मागच की. काय दिसना झालंय मला. पोरगीवानी कोणतरी दिसतंय व. मग पोरगीच असल. आणि छपरातली शेरडी ठिसकली. दोघांनाही बरं वाटलं, समाधान झालं. शेरडाचं ठिसकणं शुभ वाटलं. आबा कमरेवर हात ठेवून कितीतरी वेळ तसाच उभा राहिला. मग पुन्हा त्याचं काळीज चरकलं. कंदील कुठंतरी मध्येच अदृश्य झाला. देशपांड्यांच्या वस्तीवर कुत्रं केकाटलं, उठलं आणि पुन्हा शांत झालं. आबानं एक सुस्कारा सोडला. तो वारा गेलेल्या पायांनी आत आला. गोधडीवर सावकाश बसला आणि पुन्हा तोंडावर पांघरून घेऊन कलंडला. गपचीप झोपला. त्याची बायको उशाला बसून राहिली. रातकिड्यांची किरकिर, जांभळींच्या पानांची सळसळ आणि काजव्यांची चमचम हे सारं आबा पार विसरून गेला. स्मृतिवलयात गुंतून गेला. हं, सांगा पाडळकर. आवो बोला की तुम्हीच. आव तुम्ही बोलायचं असतं. तुमचा आकडा सांगा, मग बघतो आम्ही. हां, 500 रुपये द्या आणि लगीन आमच्याकडं. मग कसं करायचं आबा? छा पाहुणं लई पळते ती पुढं. आव पुढं कुठं, तुमच्या बराबरच आहे की. हे काय नाही झेपायचं मला. मग तुम्ही बोला. आम्ही पोरगी आणि नारळ घेऊन येणार. मग तुम्ही कुठे बी तांदूळ टाका. वाटल्यास दत्ताच्या देवळात जाऊया. आवो तुम्ही लईच कातराय बघताय. अगदीच असं सडफटिंग येऊ नका हो. तोंडावरचं पांघरून आबानं झटक्यानं काढलं.
आणि डोळे उघडून उगीचच टकाटका छपराकडे बघू लागला. कंदील लावलेला होता आणि तो पहिल्यासारखाच भगभगत होता. त्याची बायको पाळण्याची दोरी हातात घेऊन मेढीला टेकून बसली होती. अधूनमधून ती सारखी पदराने डोळे पुसत होती, पाळण्याची दोरी ओढत होती. आबा मग उठून बसला. अंगावर तसंच पांघरून घेऊन छपराच्या दारातनं बाहेर पाहत बसला आणि मग बायकोला म्हणाला, होय, वाईच इस्तू आहे काय बघ चुलीत. त्याची बायको उठली. चुलीतलं एक पेटतं खांड आणून तिनं आबासमोर ठेवलं. आबानं चिलीम भरली. विस्तव ठेवून ती दमचाक होईपर्यंत ओढली. त्याचे डोळे लाल झाले आणि खोकल्याची उबाळे आली. खोकत खोकत तो बोलला, आता मतूर आशा सुटली. ती माणसं काय तात्याला दाद लागू द्यायची नाही ती. आव मुलकाची डांबरट आहे ती माणसं, म्हणून तर त्यांनी पोरगीला पळवून नेली नव. तेचनी कोण पोरगी द्यायला धजत नसल. तात्या 2-3 टग्यासनी घेऊन गेलाय म्हणून जरा आशा वाटत होती. पर इदूळ पत्तोर माणसं यायला पाहिजे होती. का मारामारी करून येतोया काय कुणाला दखल. आबानं चिलीम झाडली. ती तशीच उशाला ठेवली. विस्तव हाताने दाबून विझवला आणि त्यावेळी घडलेली बोलणी पुन्हा त्याला ऐकू येऊ लागली, अगदी जशीच्या तशी. ते नव, पाहुणं तुम्हाला भुलिवणार हे मला माहीत होतं. आव पाहुणं कमीतलं आहे ती मामा ते. छा छा, मी बातमी काढून आलोय. आव खरंच कमीतले आहे ती ते. मी नोकरीला नव्हतो का तिथं 4 वर्ष? मग बघा तुमचं तुम्हीच. कमीतल्या घराण्यात पोरगी द्यायची असली तर द्या जावा, रोजगारी असला तरी चालल, पर कमीतल्या घराण्यात पोरगी द्यायची नाही. अहो सगळ्या पै पाहुण्यात अपमान होईल हे जर लगीन झालं तर. अहो मग कसं करायचं म्हणता? अव कसं करायचं म्हणून काय विचारत्यासा? लगीन मोडायचं, हे पत्र पाठवायचं त्यासनी. आमची पोरगी लहान हाय, शिकती अजून, असं कळवायचं. जागा सस्तात घावला म्हणून गेला असाल तुम्ही, पर असा तिडा हाय बघा ह्यो. अहो पोरगीला शिकू द्या, तिचं लगीन मी करून देतो, मग तर झालं. आबा उगीच टाळक्यावरनं हात फिरवत राहिला. त्याला काही सुचेना. तसं त्यानं कंदील काढून खाली घेतला. त्याची काच काढली. काचेवर साचलेली काजळी तो पुसू लागला. ज्योत वाऱ्यानं थरथरू लागली. तसं त्याला आणखी आठवलं. संवाद जसंच्या तसं कानावर पडू लागलं. पाहुणं. काय हो? या बाहेर या जरा. हाय, इथंच बेस हाय. बोला, ही गोष्ट खरी आहे का? होय, आमचं लगीन रहित झालं. पर का रहित झालं?
आमच्या मनाचं काम, आमची पोरगी अजून लहान हाय. मग तवा तुला त्वाण नव्हतं का? तवाच तू सांगायचा की बाबा आमच्या पोरीचं लगीन करायचं नाही, आम्ही सगळी तयारी केल्यावर मग टपाल पाठवून देतोस वय. ग्वाडवानी ठरलंय ते होऊन द्या, नाहीतर ह्याचा परिणाम चांगला होणार नाही. होऊन द्या, कसा बी होऊन द्या, होऊन द्या. हे बिब्ब घालायचं काम तुझ्या एका पाहुण्यान केलंय हे बी समजलंय मला. आव ते हेला बोलून काय उपयोग, ह्याच्या पाहुण्याला सडकला पाहिजे. अरे ते तर हायच, उद्या जातो की तिकडं आणि एक कानसुला देऊन विचारतो, हे धंद करायला कवापासनं शिकलास? पाहुणं पोरगी पळवून नेल्यावर मग डोळं उघडतील. स्वच्छ केलेली काच आबानं कंदिलाला बसवली आणि कंदील मेढीच्या खोंबाऱ्यात अडकवला. छपरात अधिकच प्रकाश पडला. बांडी शेरडी खुंट्याभोवती फिरत होती आणि ओल्या वैरणीकडे पाहत होती. पण आबा जागचा हलेना, त्याचं कशात मनच रमेना. आबा गुडघे पोटाशी घेऊन बसला होता. छपरातून बाहेर पाहत होता. लांब एक दिव्याचा ठिपका पळत होता. मध्येच अदृश्य होत होता, पुन्हा दिसत होता. बाहेरची दृष्टी तशीच ठेवून आबानं बायकोला विचारलं, त्यो मोटारीचा दिवा हाय काय ग? कुठं? असं म्हणून त्याची बायको दूर पाहत राहिली. अग तिकडं किर्लोस्कर वाडीकडं. व्हय, एसटीचाच दिवा असल. तात्या येईल त्यातनं एक वार. व्हय, आलं बी असतील. एवढ्यात शेळक्याच्या मळ्यात कुत्र्यांचा कालवा झाला. अरे हाड हाड असं म्हणून एक दोन माणसं ओरडली आणि तो आवाज त्या भयान काळोखात दूरवर ऐकू आला. कुत्री केकाटतच राहिली आणि आबा गुडघ्यावर हात ठेवून उठून उभा राहिला. तसाच बाहेर गेला. विहिरीच्या धावेवर जांभळीच्या झाडाखाली किर्र काळोखात उभा राहिला. शेळक्याच्या मळ्याकडं उत्सुकतेनं पाहू लागला. अंधारात नीटसं दिसून येत नव्हतं, पण दोन तीन माणसांचा आवाज अंधार चिरत आबाच्या कानावर येऊन आदळत होता. तशी त्याची बायको बाहेर आली. काय व, माणसं बोलते ती जणू कोणतरी निघाला असेल वस्तीवर. अगं आवाज जवळजवळ येतोया. आबाला धीर आला आणि अचानकपणे पांदीच्या झुडपातून बॅटरीचा झोत दिसू लागला. पांढऱ्या सफेद प्रकाशाची पट्टी उठून दिसू लागली आणि माणसं पानन सोडून आत आली. थेट आबाच्या छपराकडे येऊ लागली. बॅटरीच्या प्रकाशात आबा त्यांना दिसला आणि तांबडा पटका गुंडाळलेला तात्या म्हणाला, का र, अंधारात का? अहो, तुमचीच वाट बघत बसलूया. मग तात्याच्या मागं पोरगी बघून आबा हुरळून गेला. पोरीकडं भरल्या डोळ्यांनी पाहू लागला. पोर आईजवळ गेली. आईच्या कुशीत शिरली. मायलेकी एकमेकींना बिलगल्या. आबा आणि तात्या छपरात गेले. घोंगड्यावर बसले. रडत असलेल्या पोरीकडं आबाने नजर टाकली आणि आबा मटकन खालीच बसला. पोरीच्या हातातल्या हिरव्या चुड्याकडं पाहत कळवळून म्हणाला, हे आणि काय झालं र तात्या? तात्यानं मान खाली घातली आणि बोलला, तांदूळ टाकलं त्या बेन्यांनी. म्हवतूर टळला पर तांदूळ टाकलं. आणि चुड्यातील हिरवी काच आबाच्या हृदयात खोल खोल रुतत गेली. धन्यवाद.